तर वडापाव बघून चेहऱ्यावरचा आनंद बघू शकताय, गाठकन गिळशीला चौकश का. Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना, देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. चांगला रिस्पॉन्स देत आहे त्याबद्दल तरी खूप मनापासून dhanyavad. तर सुरुवातीला वडापाव बघून पप्पांच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही बघितलेला आहे आणि आता सध्या असं झालं ना, सध्या म्हणण्यापेक्षा आधीपासूनच आहे की पप्पांच्या आणि मम्मीच्या चेहऱ्यावर आनंद बघण्यासाठी काहीही करण्याची तयारी असते. तर पप्पांच्या चेहऱ्यावर आनंद येण्यासाठी हे छोटे छोटे प्रयत्न असतात. तर बरेच महिने झाले त्यांनी वडा वगैरे काही खाल्लेलं नाही आहे आणि आता सध्या त्यांना पथ्य आहे, बाहेरचं तर अजिबात द्यायचं नाही आहे आणि तिखटही नाही. तर काल ट्रीटमेंट सुरू असल्यामुळे बाहेर गेलेले, तर येताना वडापाव बघून त्यांच्या मनात आलं, ते बोलून दाखवले नाही, पण बबलू किंवा शशी त्यांना बाहेर घेऊन जातात रोज ट्रीटमेंटसाठी. मग येताना पटकन त्यांच्यासोबत हर्षू पण होता, तर त्याने सांगितले की बाबांना काल वडापाव खायची इच्छा झालेली, पण बाहेरचं त्यांना चालणार नाही. मग लोनूने फोन करून सांगितलं असं असं पप्पा म्हणत होते. मग पप्पांनी एखादी इच्छा व्यक्त केली आणि ती पूर्ण केली ना असं होणारच नाही. तर आज पहिल्यांदा आयुष्यात अळणी वडापाव बनवलेला मी. तर वडापाव सगळ्यांसाठीच बनवणार आहे, फक्त त्यामध्ये मिरची वगैरे नाही. तर आम्ही आमच्यासाठी एक पर्याय काढलेला, तो काय आहे ते सांगेन तुम्हाला. तर बटाटे उकडून स्मॅश करून घेतलेले आहेत, हातानेच कुस्करले की बरे पडतात ते. त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. तिकडे तेल गरम करायला ठेवलं आहे आणि इथे मधल्या पॅनमध्ये तेल गरम करून घेतले. त्यामध्ये जिरे, मोहरी आणि आलं लसूण जे आहे ते दरदरीत असं वाटून घेतलेलं आहे, ते घातलं. याचं थोडेसं हलकेसा कच्चापणा जाईल इतकंच हे परतून घ्यायचं आहे, खूपही हे करपूस असं भाजायचं नाही आहे. तर हे पहा, आणि यामध्ये हळद घातली आहे आणि झाली आपली फोडणी तयार. तर एरवी वडा करताना ना त्यामध्ये मिरची आणि जिऱ्यांचं वाटप वगैरे येतं, पण पप्पांसाठी ह्या काहीतरी आयडिया काढत असते मी. तर भाजीची फोडणी तयार झालेली आहे. तर भाजी पूर्ण अशी परतून घ्यायची नाही, फोडणी टाकून मग असं ते मधलं जे मिश्रण असतं वड्याचं ते बनवायचं असतं. प्रत्येकाची करण्याची पद्धत आहे, पण जी खरी पद्धत आहे ती सांगते. आणि यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर. तर पप्पांना आता हिरव्या पालेभाज्या किंवा पौष्टिक जितकं देता येईल तितकं देते. तर इकडे तेल गरम झालेलं आहे, तर वडापावसाठी मी चटणी बनवणार आहे आमच्यासाठी सुकी. तर काटा चमच्याने बेसन जे आहे ते असं पसरून जसे शेव पाडतो ना तसं हे पसरलेलं आहे आणि छान मध्यम आचेवर ते कुरकुरीत असं तळून घ्यायचं आहे. तर हाताने जोपर्यंत हे मिक्स करणार नाही ना तोपर्यंत व्यवस्थित असं मिक्स होत नाही. तर मीठ वगैरे आधीच घातलेलं आहे.
तर होईल तितकं जेवणामध्ये कमी तेलाचा वगैरे वापर करणं गरजेचं आहे. पप्पांना तेलकट वगैरे द्यायचंच नाही आहे, पण माणूस आहे, इच्छा होते, तर त्यांची इच्छा देखील महत्त्वाची आहे. आणि डॉक्टरांनी सांगितलं प्रत्येकाच्या पचनशक्तीवर आहे, त्यांना जर काही त्रास होत नसेल तर त्यांना जे आवडेल ते तुम्ही देऊ शकता, पण तिखट त्यांना द्यायचंच नाही आणि सहनही होत नाही, त्यामुळे ते बंद केले. तर कधीतरी असं तळणीचा वगैरे पदार्थ चालू शकतो. तर याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे घातले आणि छान वड्याची भाजी तयार झाली आहे. पीठ भिजवलेलं आहे, तर पिठामध्ये फक्त हळद, ओवा, मीठ आणि थोडंसं अगदी चिमूटभर सोडा घातलेला आहे, जास्त नाही. आणि हे पहा, तर इथे वडापावसाठी लागणारी जी सुकी चटणी असते ती बनवण्यासाठी बेसनचा घोळ छान तळून घेतलेला आहे, तो थंड व्हायला द्यायचा. आणि ही जी बटाट्याची भाजी करून घेतलेली आहे त्याचे छोटे छोटे असे गोळे केले, म्हणजे बॉल केले, ते चपटले असे चपटे करायचे आणि बेसनाच्या घोळामध्ये बुडवून तेलामध्ये तळायचे. तर वडे वगैरे किंवा तळणीचा कोणताही पदार्थ तळताना तेल छान आधी तापवून घ्यायचं, नंतर गॅसच्या मध्यम करायची, जेणेकरून काय आहे ना की छान असे वडे आतपर्यंत तळले गेले पाहिजेत. खूप थंड तेल असेल तर त्यामध्ये जो पदार्थ आपण तळतो तो त्याच्यामध्ये तेल खूप शोषून घेतलं जातं आणि तेल खूप अतिप्रमाणात गरम असेल तर फक्त पदार्थाचा रंग बदलतो, पण आतपर्यंत पदार्थ चांगला तो तळला जात नाही. त्यामुळे आधी तेल चांगलं तापवून घ्यायचं, नंतर गॅसच्या मध्यम करायची. तर वडे असे छान सोडून घेते. आणि जो पिठाचा घोळ आहे म्हणजे बेसनचा घोळ आहे तो खूप पातळ नाही किंवा खूप घट्ट करायचा नाही, तर मध्यमसर, जेणेकरून भाजी घातल्यानंतर त्याला ते छान कोट झालं पाहिजे, इतक्या कन्सिस्टन्सीचं पीठ बनवायचं आहे आणि ते परफेक्ट पीठ तयार केले. तर आज मी मस्त छोटे छोटे आकाराचे वडे बनवते. तर कोल्हापूरमध्ये जर तुम्ही बघितलं तर मस्त मोठे गबगबीत असे वडे असतात आणि आम्हाला तीच सवय आहे. पण आज मी पॅन छोटा ठेवलेला, त्यामुळे मस्त म्हटलं मिनी वडे बनवूयात. तर अगदी काही मिनी नाही आहेत, तसे आहेत रेग्युलर. तर अगदी 3-4 जरी खाल्ले तर असं मनात गिल्ट वाटणार नाही, त्यामुळे असे छोटे छोटे बनवलेत. तर पप्पा खूप खुश आहेत, कारण वडापाव म्हटलं की ते खुश असतात. वडापाव त्यांना खूप आवडतो आणि मलाही आवडतो. तर अगदी 40 दिवसांचे उपवास सुरू होते आमचे, उपवास संपलेले आहेत इस्टरला. आणि त्याआधी देखील म्हणजे 2 महिने होत आले तळणीचा कोणताही पदार्थ बनवलाही नव्हता, खाल्लाही नव्हता. त्यामुळे मग म्हटलं त्यांच्यासाठी बनवूयात. आणि डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की त्यांना जर पचत असेल किंवा त्यांना सूट होत असेल, काही त्रास होत नसेल तर त्यांच्या आवडीचे पदार्थ तुम्ही देऊ शकता. फक्त त्यांना मिरचीचं किंवा खूप तिखट द्यायचं नाही आहे, त्यामुळे शक्यतो अळणी असतं. आणि तुम्ही बघितलेलं आहे मिरची न घालता मी वडापाव बनवलेला आहे आज, म्हणजे वड्याची भाजी बनवलेली आहे. तरी ते मिरच्या धुवून घेतल्या, त्या मिरच्या आमच्यासाठी, कारण असं बिना तिखट जेवण जात नाही. तर बरेच दिवस झाले पप्पांसाठी आम्ही शक्यतो अळणीच बनवायचे, कमी तिखट बनवायचे, कारण त्यांना त्रास होत होता. तर इथे जे आलं लसणाचं दरदरीत असं वाटण करून घेतले ते काढून ठेवते, कारण कोणताही पदार्थ करताना बरं पडतं. जर आलं लसणाची पेस्ट तयार असेल, असं वाटण तयार असेल तर खूप कामे सोपी होतात. आणि सुक्या चटणीसाठी हे बघा, जे बेसन छान असं फ्राय करून घेतलेलं ते थंड झाल्यानंतर कुरकुरीत झालं आहे. तो कुरकुरीत जर तळून घेतलं तर चटणी छान बनते आणि टिकतेही. तर यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे, तर हल्ली मी सैंधव मीठ वापरते, त्यामुळे मीठ घातलेलं आहे. आणि यामध्ये कोल्हापुरी कांदा लसूण चटणी म्हणजे कोल्हापुरी मसाला घालायचा आहे. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असेल की आमच्याकडे कोल्हापुरी मसाला नसेल तर काही हरकत नाही, मीठ घालायचं, मिरची पावडर म्हणजे बुक्का घालायचा आणि त्यामध्ये लसणाच्या 4 पाकळ्या घालायच्या आणि हे दरदरीत वाटून घ्यायचं. खूपही असं बारीक पेस्ट करायची नाही, दरदरीत वाटून घ्यायचं. आणि हे बघा मस्त झटपट वडापावसोबत जी भेटते ती सुकी चटणी तयार झालेली आहे. तर वडे एका बाजूने छान तळले गेले, दुसऱ्या बाजूने पलटी करून हे मस्त असे तळून घेणार आहे. तर सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या आहे, फक्त त्या योग्य त्या वेळेची वाट बघते. तर काही कारणांमुळे म्हणण्यापेक्षा पप्पांच्या समोर जरा व्हिडिओ एडिट करताना मला प्रॉब्लेम येतो व्हॉइसओव्हर देताना, कारण म्हणजे इमोशनली आपण थोडे म्हणजे वीक होतो, त्यामुळे मी शक्यतो घरी व्हॉइस ओव्हर देत नाही. तर मिरच्या मी मधून कट करून घेते, कारण ही पहिली बॅच आहे ती पप्पांसाठी वडे करून घेतलेत, म्हणजे एवढे काय ते खाणार नाहीत, त्यांना फक्त इच्छा झाली त्यामुळे ते एखादं जरी खाल्ला तरी त्यांचं मन खूप खुश होईल. तर ह्या मिरच्यांना चीर पाडून घेते, जेणेकरून आता आमच्यासाठी म्हणजे मी वड्यांसोबत मिरच्या तळणार आहे, म्हणजे वडा खाल्ल्यासारखा फील येईल थोडा. तर अगदी पहाटे उठून स्वयंपाक, नाश्ता, डब्बा, बाकी घरातली कामं असतात, सगळं आवरून जावं लागतं. तर एक एक करून तुमच्यासोबत मी रुटीन अगदी डिटेलमध्ये शेअर करेन. इकडे दूध गरम करायला ठेवलं आहे, तर साय काढून घेते आणि चहा बनवायचा आहे. तर आता पप्पांना टोटली चहा बंद केलेला आहे, पण काय सांगता येत नाही, मध्ये जर त्यांची इच्छा झाली आणि त्यांनी मागितला तर थोडाफार देऊ शकतो. अगदी जे लोकं खूप चहा पितात त्यांच्यासाठी म्हणजे रेस्ट्रिक्शन्स आहेत, पण पप्पांना असंही नाही, एक टाईम थोडासा चहा पितात ते आणि संध्याकाळी इच्छा झाली तर, पण आता बंद केलेलं आहे. तर जेव्हा वाटेल ना तेव्हा त्यांची इच्छा झाली तर मग बनवून देईन. तर देवदयेने खूप छान वाटते, कारण त्यांना तसा काही त्रास होत नाही. म्हणजे आधी आम्हाला टेन्शन आलेलं की जेवण दिलेलं पचतंय की नाही पचतंय किंवा काय, पण काही नाही, जशी लक्षणं वगैरे सांगितलेली किंवा डॉक्टरांनी काही गोष्टी सांगितलेल्या, असं काहीच होत नाही आहे त्यांच्या बाबतीत. ही खरंच त्या येशूची इतकी मोठी दया आहे ना. आणि हे बघा मस्त पप्पांच्या आवडीचे Vada pav तयार झालेले आहेत, वडे तयार झालेले आहेत. तर आता मी आमच्यासाठी देखील वडे बनवून घेते. पण आज झालं असं की नेहमी नेमकं असं होतं, ज्यावेळेस आपली घाई असते त्यावेळेस काहीतरी होतं. तर आज गॅस सिलेंडर संपलेलं आणि मी जसं सांगितलं तुम्हाला परिस्थितीनुसार खूप साऱ्या गोष्टी इतक्या शिकायला भेटल्या. तर पप्पा म्हणजे पप्पांची तब्येत बरी असली असती ना तर सांगायची गरज नाही, लगेचच पप्पा सिलेंडर संपलं म्हटल्यावर पप्पा लगेच हे घेऊन ये, पाणी घेऊन ये, मला न्यायला ये, सोडायला ये. पण आत्ता खूप साऱ्या गोष्टी शिकले. तर हे बघा सिलेंडर संपलेला आहे.
तर जवळपास 2 महिन्यानंतर पप्पा वडा खात आहेत आणि पप्पांचा लहानपणापासूनचा आवडता वडापाव, मला पण लहानपणापासून वडापाव आवडतो, पण उपवासाचे दिवस सुरू होते त्यामुळे पप्पांनी असं ठरवलेलं की ते नॉनव्हेज वडापाव की त्यांच्या आवडीचे जे पदार्थ आहेत ते खाणार नाहीत. आणि आत्ता काल त्यांना खूप इच्छा झालेली वडापाव खायची, पण पप्पांना आता काही पथ्य आहे, बाहेरचं काही खायचं नाही आहे, म्हणजे मिरची वगैरे अजिबात खायची नाही आहे. तर आज पहिल्यांदाच त्यांच्यासाठी अळणी वडापाव बनवलेला आहे. पप्पा कसा वाटला वडापाव?
छान. 2 महिने झालं हा वडापाव खाल्लेला नाही बाहेर किंवा कुठं, आणि घरात देखील खाल्लेला नाही, परंतु काल माझं मन झालं आणि या ठिकाणी मी म्हणलो की मला वडा पाहिजे आणि या ठिकाणी सुंदर असा वडा केला आहे.
<laughs>
आज तुम्ही खावा, मी खातो आणि आशीर्वाद देतो.
खावा खावा, एन्जॉय करा. चला तर वडापाव बघून चेहऱ्यावरचा आनंद बघू शकताय, गाठकन गिळशीला सावकाश खावा. परिस्थिती काही असो, नेहमी माणसाने हसत खेळत राहिलं पाहिजे. आणि पप्पांच्या चेहऱ्यावरची खुशी बघून मग काम करण्याचा मला उत्साह येतो, कितीही कंटाळा येऊ दे, काही काही वाटत नाही. आणि खरंच बघा ना किती देवबापाला काळजी आहे की पप्पांना नाश्ता वेळेत द्यायचा होता आणि पप्पांसाठी जे वडे तयार केले होते ते झाल्यानंतर सिलेंडर संपलं, त्यामुळे मला अजिबात वाईट वाटलं नाही. तर खाली मम्मीच्या किचनमध्ये जो सिलेंडर होता तो मी एकटीने उचलून आणला आणि दमायला तर झालंच, पण मी विचार करत होते की परिस्थिती तर जर तशी आली तर कितीही माणूस म्हणजे एखाद्या गोष्टीमध्ये कमजोर असू दे किंवा त्याला जमत नसू दे, त्या गोष्टी शिकायला सुरुवात होते. आणि मी अशा बऱ्याच गोष्टी शिकले. म्हणजे आता सिलेंडर मी खालून वर आणलं, ते जोडलं, जोडता येतं सिलेंडर मला, नाही असं नाही, पण एकटीने ते सिलेंडर उचलून घेऊन आले थांबत थांबत. आणि पप्पांचा जीव वर खाली होत होता, पोरगी एकटी करते नाचते वगैरे. तर मम्मीला उचलायला म्हटलं नको, तू एक करता करता काहीतरी दुसरं करशील, कारण हल्ली कसं होतं ना की मम्मीला पण थोडा आयसाईट प्रॉब्लेम असल्यामुळे काही ना काहीतरी लागणं किंवा कापणं ही भीती जास्त वाटते. तर कामात काम उगीच वाढायला नको, त्यामुळे तर पप्पा मम्मी दोघांचीही काळजी घ्यावी लागते. तर हे बघा, ह्या ट्रॉल्या अशा करून घेतल्यामुळे बरं पडतं. सिलेंडर जोडलेला आहे आणि पुन्हा आता तेल गरम करायला ठेवलं आहे. आणि मम्मीसोबत मी तोच अनुभव शेअर करत होते की आधी इतकी वर्ष झालं माझ्याकडे गाडी आहे पण मी कधी चालवली नाही, कारण हा आहे शशी आहेत सोडतील. आणि ते आल्यापासून कसं होतं की पप्पा आहेत ते आम्हाला न्यायला येतील, पण आता नाही, आता खरंच खूप असं बळ आलं आणि त्या परिस्थितीने ते शिकवलं. तर आता मी प्रेयर करते आणि आशूला अगदी रात्री 11:30 वाजता 11 वाजता देखील मी मेडिकलमधून एकटी येते घरी, भीती वाटत नाही. म्हणजे किती जरी भीती असेल तर हा मनामध्ये ती जिद्द येते आणि आपण परिस्थितीनुसार स्ट्रॉंग बनतो. आणि मी म्हटलं या परिस्थितीने किंवा पप्पांच्या तब्येतीच्या बाबतीत जे काही झालं त्यामुळे खूप साऱ्या गोष्टी शिकले. तर कधी कधी काही परिस्थिती आपण आपल्यासाठी पॉझिटिव्हली घ्यायच्या, कारण आयुष्य आहे, चढ उतार होतच असतात. तर चला, पप्पांचा नाश्ता झालेला आहे. मी इकडे दुधामध्ये थोडं पाणी घातलं आहे, चहा बनवेन आणि आमच्यासाठी पटकन वडे बनवून घेते.
आणि ज्यावेळेस आपल्याला कोणाचा तरी सपोर्ट असतो, पाठिंबा असतो, त्यावेळेस आपण त्याच्यावर अवलंबून राहतो. आणि कसं झालं की मग कसं व्हायचं की नाही पप्पा आहेत ना, पप्पा सोडतील, पप्पा न्यायला येतील आणि पप्पा मेडिकलमध्ये मला न्यायला यायचे. तर आता खूप म्हणजे वाईट वाटतं किंवा पप्पा बरे होणार पूर्णपणे आणि पप्पा बरेच आहेत, देवाच्या नावाला dhanyavad. पण आता कसं होतं ना की आठवण येते की संध्याकाळी असं गाडीचा आवाज आला की चला पप्पा न्यायला आले असं व्हायचं. पण आता वाट न बघता स्वतः यावं लागतं. आता उलट परिस्थिती झालेली आहे, पप्पा घरी माझी वाट बघत बसलेले असतात. आणि लहान असताना कसं आईवडील कामाला वगैरे जाताना आपण टाटा बाय बाय वगैरे करतो, तर पप्पा असे दरवाजाजवळ येऊन उभे राहतात आणि मी जाताना हा व्यवस्थित जा, बघ, बाय बाय टाटा असे वगैरे करतात ना. तर कुठेतरी मी ह्या आधी देखील सांगितलं की अशी टाईम असं रिव्हर्स झाल्यासारखं वाटतं, वेळ अशी मागे गेल्यासारखी वाटते. तर परिस्थितीने हे एक आहे की मला म्हणजे माझ्या आईवडिलांची आई आणि वडील दोन्ही बनण्याची संधी भेटले आणि या परिस्थितीने खरंच खूप स्ट्रॉंग केले. तर वडे इकडे फ्राय होतात, अर्धवट फ्राय झाले तोपर्यंत मिरच्या टाकल्या त्यामध्ये, कारण मिरचीशिवाय वडा अधुरा वाटतो आणि मला तरी झणझणीत खायला खूप आवडतं. तरी पप्पांमुळे आता मी शक्यतो असं मिरचीचा ठेचा वगैरे जवळपास बनवणं बंद केलं आहे, कारण घरामध्ये असं खाट उठतो, असा ठसका लागतो आणि त्यांना शिंक वगैरे येऊ द्यायची नाही आहे, त्यामुळे ते जपावं लागतं. तर सकाळी पप्पा ज्यावेळेस ट्रीटमेंटसाठी थोडा वेळ घरातनं बाहेर जातात त्यावेळेस काही मिरचीचं आम्हाला भाजणी वगैरे करायची असेल ती करून घेतो. तर जेवणाची तयारी देखील मी नाश्ता करत करतच बनवते. तर इकडे पालक निवडून घेतलेला आहे आणि रोजच्या दिवसात एखादी पालेभाजी द्यायची आहे पप्पांना, तर पालक निवडून तो पाण्यात घातलेला आहे. पप्पांचा नाश्ता झाला, आता मम्मीला म्हटलं चल आपण नाश्ता करून घेऊयात. तर काल डोशांसाठी जी चटणी बनवलेली आहे आमच्यासाठी ती शिल्लक होती आणि सुक्या काय म्हणतात त्याला सुकी चटणी पण बनवलेली आहे. इकडे वडे फ्राय झाले की आम्ही नाश्ता करून घेऊ. चहा देखील बनतोय आणि असे स्कूलला गेले की टेन्शन नाही, तर त्याला पटकन ब्रेड वगैरे होते, बटाटे उकडलेले होते, तर त्याचं सँडविच झटपट बनवून दिलेलं, कारण तेवढा वेळ नव्हता. रात्रीही झोपायला खूप उशीर होतो, 12, 12:30, 1, 1:30, हल्ली तर काही टाईमच बिघडले, पण नाही सगळ्यांचं करता करता स्वतःची काळजी देखील करणं गरजेचं आहे, कारण मी स्ट्रॉंग असेल तर बाकीच्या गोष्टी मॅनेज करू शकते. त्यामुळे आणि मी जसं सांगितलं हे लाईफस्टाईल काही माझं कायमस्वरूपी नाही आहे, परमेश्वर श्रमाचं फळ देईल आणि हे लाईफस्टाईल नक्की बदलेल. आपण जर आहे ती परिस्थिती स्वीकारली तर आपण त्यातनं कधीच बाहेर पडत नाही, पण नाही मी जसं सांगितलं ही परिस्थिती नेहमी राहणार नाही. तर बघा मस्त वडे तळलेले आहेत, ओली चटणी, सुकी चटणी, मिरच्या आणि पाव. या तुम्ही नाश्ता करायला. आणि पप्पा खूप खुश झाले, त्यामुळे मनाला बरं वाटलं. आम्हीही नाश्ता करून घेतो. तर आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. God bless you, take care, bye bye. आणि मनापासून व्हिडिओ बघतायत, छान प्रतिसाद देताय, पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार.